नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
परभणी संविधान विटंबना प्रकरणी इचलकरंजी प्रांत कार्यालयासमोर पॅंथर आर्मीचे आंदोलन. परभणी संविधान विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी अनुयायांवरील गुन्हे राज्य सरकारने तात्काळ मागे घ्यावेत या प्रमुख मागणीसाठी पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने आंदोलन करण्यात आले. दहा डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी भारतीय संविधानाची विटंबना दत्ता सोपान पवार, वय वर्ष बेचाळीस, राहणार मिर्जापूर, तालुका जिल्हा परभणी या माथेफिरू इस्माने केल्याची घटना घडली आहे. स्वतंत्र भारतातील व्यक्तींचे सार्वभौम हक्क देणारे भारतीय संविधान हे सर्वोच्च ग्रंथ आहे. भारतीय संविधानाची विटंबना करणे म्हणजे लोकशाही नाकारणारे कृत्य आहे. देशात व राज्यात विशिष्ट धर्माचे राष्ट्र होण्याची मनसुबे रचले जात आहेत. संविधानाची विटंबना करणे हा त्यातीलच एक भाग आहे. संविधानाची विटंबना करणाऱ्या या माथेफिरूला देशद्रोहांतर्गत गुन्हा दाखल करावा. परभणी येथे संविधान विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी अनुयायांवरील दाखल झालेले गुन्हे राज्य सरकारने तात्काळ मागे घ्यावेत. अटकेतील सर्व आंबेडकरी अनुयायांची तात्काळ सुटका करावी. अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे. शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन करावे आदी मागण्यांचे निवेदन इचलकरंजी प्रांताधिकारी यांना देण्यात आले. यावेळी सचिन माने, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष पॅंथर आर्मी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते युसुफभाई तासगावे, इम्रान सनदी जिल्हाध्यक्ष M I am, Hussain Mujawar, Sameer Vijapure, Mukesh Ghatge, Ravi Kamble, Javed Khan, Ram Kamble, Swapnil Bansode, Vishal Kamble आदींसह दलित मुस्लिम समाजातील बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
हम सब एक है। आवाज दो, जय भीम। अरे आवाज दो, जय भीम।
डिसेंबर इचलकरंजी प्रांत कार्यालयाच्या समोर इचलकरंजी शहर आणि परिसरातील तमाम दलित आणि बौद्ध समाजाच्या वतीनं काल परवा जी परभणीतली जी घटना असेल त्या घटनेच्या निषेधार्थ, त्याचबरोबर काही विशिष्ट इचलकरंजीतल्या काही विशिष्ट संतोष बाळ महाराज यांनी मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्याबद्दल त्यांच्या या ठिकाणी जाहीर निषेध करण्यासाठी आपण आज या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. दहा डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यामध्ये एका माथेफिरू माथेफिरू नाही तो समाजकंटकच आहे. या समाजकंटकाने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली आणि त्याच्या निषेधार्थामध्ये आंबेडकरी समुदायानं, संविधानप्रेमी समुदायानं या ठिकाणी बंदची घोषणा केली. त्या बंदच्या घोषणेमध्ये बंद करत असताना काही विघ्नसंतोषी लोक त्या बंदमध्ये सहभागी झाले आणि त्या आंदोलनाला गालबोट लावायचा प्रयत्न केला. आणि म्हणून तिथल्या जिल्हा प्रशासनाने, तिथल्या पोलीस प्रशासनाने आमच्या बौद्ध समाजाला वेठीस धरून कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि म्हणजे जे संविधानाच्या माध्यमातून, संविधानाच्या चौकटीतून जे आंदोलन करत होते अशा निष्पाप आपल्या बौद्ध समाजावर लाठी हल्ला, काठी हल्ला करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात, या गुन्ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे गुन्हे दाखल करत असताना सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाचा त्यामधला आपला जो युवक होता, जो एल एल बी करत होता, त्या एल एल बी करणाऱ्या युवकाचा पोलीस न्यायालयीन कोठडीमध्ये त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि या मृत्यूस जबाबदार म्हणून तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि तिथल्या पोलीस प्रमुखांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे.